आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की जीवा ऑफिसमध्ये गेलेला असतो, तर रम्याने अगोदरच सगळ्या स्टाफला जीवाबद्दल चुकीची माहिती दिलेली असते आणि म्हणूनच सगळा स्टाफ जीवाबद्दल चुकीचं गॉसिप करत असतो. जीवाने त्यांच्या बायकोचं NGO सोडवून घेण्यासाठी घरातील दागिने चोरून विकले होते आणि म्हणूनच जीवा सरांना ही शिक्षा दिली आहे आणि त्यांना दिलेलं केबिनसुद्धा विक्रम सरांनी काढून घेतलं आणि घरातच चोरी केल्यामुळं त्यांना आता आपल्यासोबत बाहेर बसून काम करण्याची सरांनी शिक्षा दिली आहे. तर स्टाफमधली एक मुलगी म्हणते, म्हणजे जीवा सरांनी पैसे कुठून उभा केले हे त्यांच्या बायकोला माहिती असेल ना, तरीसुद्धा तिने ते पैसे कसे काय घेतले? तिच्या जागी मी असते तर त्या पैशांना हातसुद्धा लावला नसता. तर दुसरी मुलगी म्हणते, असतात काही बायका अशा, आपल्या नवऱ्याचा मान कसा ठेवायचा हे बायकांवरतीच अवलंबून असतं. इतक्यात तो मुलगा म्हणतो, अगं असतात काही बायका अशा, नवऱ्यांच्या जीवावर नवऱ्याच्या पैशावर उड्या मारणाऱ्या. तर त्या मुलाच्या बोलण्याचा जीवाला खूप राग येतो. जीवा डायरेक्ट जातो आणि त्याची कॉलर पकडून म्हणतो, तुला नंदिनीबद्दल काय माहिती आहे का? आणि नंदिनीबद्दल काय माहिती नसताना तर एक शब्दसुद्धा बोलायचा नाही. त्यावर तो मुलगा खूप घाबरतो आणि म्हणतो, सर मला जे कळालं तेच मी बोललो. त्यावर जीवा म्हणतो, यापुढं नंदिनीबद्दल एक शब्द जरी बोललास ना तर इथंच लोळवेन मी तुला. इतक्यात तिथं विक्रम येतो आणि ह्या सगळा प्रकार बघून विक्रम अजून खूप चिडतो आणि विक्रम मग सगळ्या स्टाफला म्हणतो, तुम्हाला नीट काम करायचं नसेल तर सगळ्यांनी आपल्या आपल्या घरी निघा. आणि मग सगळे स्वारी म्हणून कामाला लागतात. नंतर विक्रम जीवावर चिडतो आणि जीवाला सगळ्यांसमोर म्हणतो, आजच आलास ना तू ऑफिसला, आजच तुझा पहिला दिवस आहे ना, आणि पहिल्याच दिवशी हे असं बेताल वागणं सुरू केलंस, तुला कधी काम जमणारच नाही का? का कुठल्याच गोष्टीसाठी आपण लायक नाही हेच तुला सिद्ध करायचं आहे, आणि जा प्लीज नॉनसेन्स म्हणून विक्रम रागाने तिथून निघून जातो. तर विक्रमच्या या बोलण्याने जीवाला खूप वाईट वाटतं. तर रम्याला मात्र ऑफिसमध्ये घडलेले या प्रकारामुळं खूप आनंद झालेला असतो. रम्या मनाशीच खूप हसत असते.